नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, झाली आहे संध्याकाळ आणि मी Aarvish उठला, Aarvishला थोडंसं भरवलं. आज Aarvish लवकर उठला, म्हणजे 4 वाजताच उठलाय तो आणि आत्ता वाजले आहेत 5. तर मी Aarvishला थोडंसं भरवलं, खिचडी बनवली होती त्याच्यासाठी. थोडीशी खाल्ली, जास्त नाही खाल्ली. त्याला आता खूप म्हणजे नाही का असं हेच पाहिजे तेच पाहिजे, खूप चॉईस येते त्याला खाण्यामध्ये, त्यामुळे. आणि अजून माझे छोटे मोठे कामं आहेत. मला म्हणजे विशालचे शर्ट काढलेत मी इस्त्रीला देण्यासाठी. तर खाली आमच्या इथे लॉन्ड्रीवाला आहे, तर ते शर्ट त्याला इस्त्रीला देऊन येईल. या व्यतिरिक्त अजून म्हणजे मला किराण्याची लिस्ट पण द्यायची आहे. बहुतेक किराणा घरात संपला आहे, जसं पोहे, शेंगदाणे, खोबरं, त्याच्यानंतर अजून मीठ, ह्या राई, जिरा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या लागत असतात आपल्या दर महिन्याचा जो किराणा असतो, ह्या सगळ्या गोष्टी संपतात. किंवा मग मी काय करते, राई, जिरा, तेल ह्या सगळ्या गोष्टी एक्स्ट्रा घरात आणून ठेवते, म्हणजे ऐनवेळी संपलं तर मग धावपळ होत नाही, काय खाली जावं नाही लागत पटकन, त्यासाठी. तर मग मला किराण्याची लिस्ट पण काकांना द्यायची आहे. शिवाय घरात म्हणजे गव्हाचं पीठ पण संपलं आहे, तर मी काय करते, म्हणजे काकांकडनं घेते गहू 10 किलो 5 किलो, आणि खाली चक्की आहे तर चक्कीमध्ये लगेच दळायला देत असते. तर आजही मी तसंच करेल, जेणेकरून मला इझी पडेल. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी नेहमी करत असते घरामध्ये, पण या कधी मी शूट नाही केल्या. आणि विशाल ऑफिसला जातात, मग संध्याकाळी माझे हेच कामं असतात जास्तीत जास्त, कपडे इस्त्रीला दे, कपडे इस्त्रीचे घेऊन ये, त्याच्यानंतर भाजीपाला इथून म्हणजे आसपास भाजीपाला आणायचं असेल तर घेऊन यायचा, दूध आणायचं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या चालू असतात. आणि विशाल पण असतात, तर विशाल हे सगळ्या गोष्टी करतात, मी असेल तर मी करते, पण जास्तीत जास्त मला करावं लागतात घरामध्ये असल्यावरती. आणि Aarvishला पण थोडं फिरवून आणते, जेणेकरून त्याला बरं वाटेल. आज असं चालू आहे माझं. तर चला जाऊन येते आणि तुम्हाला पण दाखवते. तर मी किराणाची लिस्ट द्यायला आले आहे काकांकडे, जिकडे मी नेहमी काकांकडेच लिस्ट देते किराणाची. तर लिस्ट दिली आता किराणाची, काका आणून सोडतील. उद्या आणणार आहेत ते, त्यांनी मला सांगितलं की उद्या घेऊन येणार म्हणून. आणि इकडे Aarvish पण आहे. Aarvish, काय करतो तू? हाय कर. तर असे छोटे मोठे कामं चालू असतात माझ्या घरातले. आणि हो, आज आमच्याकडे शुक्रवारी चक्की बंद असते, म्हणजे गिरणी बंद असते, त्यामुळे आज मला काही गहू दळून मिळणार नाही. तर मला उद्याच गहू दळून मिळतील, मग मी उद्या इकडनं घेईल आणि लगेच चक्कीत टाकेल, असं करेल ना काका. आज शुक्रवार आपल्याकडे बंद आहे ना, आणि मला हे लक्षात नव्हतं पहिले की आज बंद असेल म्हणून. जेव्हा मी खाली उतरले तेव्हा माझ्या लक्षात आली ही गोष्ट. आणि Aarvishला आता हे खायला पाहिजे. आता हे फ्राय केल्याशिवाय त्याला खाता येईल का सांगा बरं? हे फ्राय करून खायचं असतं, असं कच्चं नाही खात ते.
तर ठीक आहे, आता असे छोटे मोठे माझे कामं चालू आहेत घरातले. तर ठीक आहे, चला थोडं Aarvishला थोडं फिरवून घेते आणि मग घरी घेऊन जाते, कारण घरात बसून बसून पण त्याला कंटाळा येतो. वीरू पण आत्ताच आलाय बाहेरून. तर मग चला, काय दे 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 दे, काय काय पादे सर्वांना, पादे पादे. तर मंडळी मी जस्ट घरी आले. घरी आल्यानंतर थोडं झाडू वगैरे घेतला आणि आता वाजलेत बरोबर 6:30 आणि लगेच मी दिवाबत्ती केली आणि अंधार पूर्ण पडला आहे. आणि Aarvishला पण खाऊ आणलं होतं थोडं, वेफर्स वगैरे असे व्हील्स वगैरे म्हणजे चाऊमिन वगैरे असं खात राहतो वरचं कधी काय काय. तर मग ते आणून त्याला प्लेटमध्ये काढून दिलं, तो तिकडे खातोय. आणि इकडे तुम्ही बघू शकता मी दिवा लावून घेतला देवाला. चला मग बाकीच्या आता गोष्टींची तयारी, म्हणजे मला स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये बघू काय बनवायचं. ॲक्च्युली मला इगतपुरीसाठी निघायचं आहे 2 दिवसाने. मला असं वाटतं मी रविवारी निघेल. तर इगतपुरीला जायचं आहे. तर मग मला घरात ज्या भाज्या आहेत एक्स्ट्रा आणून ठेवलेल्या त्याच संपवायच्या आहेत. वांगे आहेत तर मग वांगे बनवून टाकते आज आणि उद्या फ्लावर बनवून घेईल. 2 ते 3 भाज्या आहेत त्या लगेच मी संपवून टाकेल. म्हणजे मी जास्त दिवस जरी राहिले तरी त्या भाज्या खराब होण्याचे चान्सेस नसतील आणि मग त्या फ्रीजमध्ये राहिलं तर तसंच खराब होऊन जातील त्या. त्यासाठी मी गावाला जाण्याच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी करत असते. जर एखाद्या वेळेस एमर्जन्सी जायचं असेल किंवा घाईघाई जायचं असेल तर मग मी काय करते, पिसे काकी आहेत, बाबर काकी आहेत, तिकडे भाजी देते थोडीशी. बाबर काकींना नाही पण पिसे काकींना मिरची असेल, मिरची एक्स्ट्रा भरून ठेवलेली असते, कोथिंबीर असते, त्या गोष्टी मग मी वरती देते काकींकडे, म्हणजे जेणेकरून खराब नको व्हायला असं. आणि त्या जरी त्यांना जरी एमर्जन्सी गावाला जायचं असेल, जर वीरूची मम्मी वगैरे आहे, जर त्यांना जरी गावाला जायचं असेल तर काही घाई असेल, कुठे जायचं असेल, घरातल्या भाज्या एक्स्ट्रा असतील तर त्या आम्हाला देऊन जातात, म्हणजे आम्ही बनवून खाऊ, नुकसान नाही होणार जेणेकरून. तर असं आमचं चालतं. आणि ह्या अशा गोष्टी ना तुम्ही करत, तुमच्याकडे पण जर होत असेल तर नक्की करत जा, जेणेकरून आपलं नुकसान नाही होत आणि नुकसान नाही होत आणि ती भाजी वापरली जाते, खाल्ली जाते. आणि अजून काय पाहिजे मग असं केलं तर. आणि ठीक आहे, चला मग आता वांग्याची भाजी, भात बनवते आणि चपात्या करायच्या आहेत मला, तर हे सगळं मी करून घेते. 6:30 झालेत. विशाल मला असं वाटतं 7:30पर्यंत येतील, सकाळी थोडे उशिरा गेलेत त्यामुळे. आणि बघू विशाल आल्यानंतर काय बोलतायत, त्या आल्यानंतर चहा वगैरे घेण्यात येईल. आणि Aarvish पण खेळतोय, मस्त खेळतो, म्हणजे खातोय थोडासा. खिचडी तर खाल्ली नाही पण आता ते खातोय तर ठीक आहे, चालेल, जे खातोय ते देते मी त्याला. तर चला मग थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. भाजी ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे भात होतोय गरम गरम, इकडे गरम गरम भात होतो, गॅस चालूच आहे, अजून झाला नाही, शिजतोय. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये लग्न आहे. मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलं होतं की लग्नाची पत्रिका आलेली म्हणून. तर बिल्डिंगमध्ये लग्न आहे, तर मला असं वाटतंय आज तिला म्हणजे नवरीला चुडा वगैरे भरायचा कार्यक्रम चालू असेल, पण खूप जोरात गाणे लावून दिलेले आहे त्याने. आणि मला म्हणजे 5 वाजेपासूनच गाणे चालू आहेत.
तर भारी वाटतं बिल्डिंगमध्ये, असं एक लग्नाचा जो फील असतो ना तो येतोय आमच्या सोसायटीमध्ये. तर मग तेच. आणि Aarvish पण मोबाईलसाठी खूप रडत होता, त्याला मी अजिबात मोबाईल दिला नाही. म्हटलं तर रडला तरी चालेल, पण ह्या गोष्टीत मला थोडं त्याच्या बाबतीत कठोर व्हावंच लागेल असं आता मला वाटतंय. कठोर होण्याची गरज आली आहे, कारण Aarvishला मोबाईलचा जास्त छंद लागत चालला आहे आणि डोळ्यांसाठी पण व्यवस्थित नाही आहे आणि नकोच एवढा लवकर मोबाईल त्याला. त्यामुळे मी त्याला मोबाईल देणारच नाही आहे. भरपूर रडला, भरपूर रडला. मी त्याला पूर्ण मांडणीचे भांडे काढून दिले, त्याला ते फ्राय करून दिलं खाण्यासाठी. मग ते खातोय आणि आता बसलाय. मी त्याला कसं नादी लावलं मी तुम्हाला दाखवते. तिकडे बघा, ते खातो पण आहे फ्राय करून. आमच्याकडे त्याला नळ्या म्हणतात. आणि इकडे भांडी त्याला काढून दिली, तर खेळतोय त्या भांड्यांसोबत आणि शांत बसलाय आता. हे बघा, विशाल ऑफिसमधनं आले आणि Aarvish आणि विशालची कशी मस्ती चालू झाली लगेच.
चल लवकर. बस चॉकलेट आणलं तुला.
अजून बॅग पण नाही ठेवली आहे, लगेच.
हे चॉकलेट. या लवकर चॉकलेट.
खूप रडला विशाल, खूप रडला.
ये चल चॉकलेट. ये लवकर, ये लवकर, ये लवकर, ये लवकर. माझी
हे बघा, हे असं प्रेम चालू आहे बाप लेकरांचं. जसं हे किती दिवसातून भेटलेत काय माहिती दोघं जण.
पादे ना, एक पादे, एक पण एक पादे, एकच पादे.
अरे बापरे, लय भारी पादिला. चला, तुमच्या नादात माझी चपाती जायची. तर इकडे विशालसाठी चहा ठेवलाय आणि इकडे ते फ्राईज करायला आणलेत हे. ते फ्राय करते विशालसाठी. आणि इकडे बघा, Aarvish वीरू कढई घेऊन खेळतायत. बरं, हे मोबाईलपेक्षा हे खूप बेस्ट आहे, खेळू द्या असंच. विशाल, हे आवडतं तुम्हाला खायला ना?
खूप खूप छान लागते.
आपण नळ्या बोलतो ना याला? खूप छान लागतात. मी दुकानामध्ये पाहिलं, मी तुमच्यासाठीच खास घेऊन आले. आणि Aarvishने पण खाल्ला, Aarvishला फ्राय करून दिला होता मी, त्याने पण खाल्ला. म्हटलं तर तुम्ही आले तर तुमच्यासाठी पण करते.
तसं पण मला भूक लागलीच होती खूप.
हा ना, हा, मला वाटलं होतं भूक लागली असेल तुम्हाला, तर थोडंसं फ्राय करून देते तुम्हाला खायला.
खूप छान लागतंय.
याला नळ्याच बोलतात ना? लहानपणी खूप खाल्लेत असे, या बोटात, या बोटात, या बोटात, 5 बोटं असे करायचे, मग खायचे. काय दिवस होते हो, मज्जा होती तेव्हा. बस एवढे. तर इकडे मस्त फ्राय करून झाले हे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही पण या खायला <laughs> नळ्या. याच्यावर थोडं मिरची टाकून देऊ का? असेच देऊ?
नाही, छान.
ठीक आहे. Aarvishला पण आवडलं, तिकडे बघा खातोय.
ठीक आहे, चला मग आम्ही चहा घेतो आणि मग बोलते तुमच्यासोबत.
आरू, चल आपलं जायचं डायपर.
तर आमचा चहा वगैरे घेऊन झाला आहे आणि आम्ही गप्पा मारत बसलो होतो. तर तुम्ही माझा बघितलं, स्वयंपाक पण झाला आहे. आणि आमच्या जसं बिल्डिंगमध्ये मी तुम्हाला पहिले सांगितलं, बघा याची मस्ती, याची मस्ती बघा. बाळा बस ना.
हाय कर आरू, हाय कर सर्वांना, हाय कर. पा दे लवकर, फ्लँकीस दे लवकर सर्वांना.
तर आमच्या बिल्डिंगमध्ये लग्न आहे ना, तर दिवसभर आज पाणी पण चालू आहे. सोसायटीचं जे पाणी ते कंटिन्यू चालू होतं. मी दुपारी 5 वाजताच पाणी भरून घेतलं आणि पाणी भरून वगैरे झालेलं आहे. मग आता मला काही काम पण नाही आहे. तर विशालने मला आत्ताच एक गोष्ट सांगितली की त्यांच्या ऑफिसमध्ये क्रिसमसचं सेलिब्रेशन आहे. म्हणजे गेम असतो सिक्रेट सँटा म्हणून, तर तो गेम संडेला आहे, सेलिब्रेशन आहे. तर मग त्याच्यासाठी म्हणजे असं चिठ्ठ्या असतात, त्या चिट असं हे करतात, नंबर्स काढतात आणि ज्या नंबरवरती ज्या व्यक्तीचं नाव आहे त्या व्यक्तीला एक चीट देतात, त्याच्यामध्ये दुसऱ्या व्यक्तीचं नाव असतं आणि मग त्याला गिफ्ट द्यायचं असतं. हा गेम मी पण भरपूर वेळा खेळली, भरपूर वर्ष खेळलेली आहे ऑफिसमध्ये आणि सगळ्याच ऑफिसमध्ये हा गेम होत असेल. तर मग विशालला पण एका म्हणजे मुलीचं नाव आहे, तर ते बोलले की मुलीला काय गिफ्ट देऊ म्हणून.
चल जायचं आपण, चल आता.
तर मी म्हटलं चला आपण तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊ. मग मला परत उद्या टाईम नाही भेटणार, उद्या माझी पॅकिंग वगैरे असेल, सगळ्या गोष्टी असतील, मग मला टाईम नाही भेटणार. तर मग मी आजच जाऊन घेऊन येते आणि त्याच्यासोबत विशालला पण काहीतरी घ्यायचं आहे. तर मग चला मार्केटला जाते आणि अशीच जाणार आहे, काही चेंज वगैरे नाही करणार आहे, असेच निघणार आहे मार्केटला. आणि इथे खालीच जायचं, जवळच जायचं आहे, त्यामुळे काय नाही. तर चला मग मार्केटला जाते आणि दाखवते तुम्हाला पण, बघू त्या मुलीसाठी काय गिफ्ट भेटतंय. आणि हे व्हिडिओमध्ये मी दाखवणार नाही की तिला मी काय गिफ्ट घेणार आहे. का ती व्हिडिओ बघते का? नाही ना, तिला नाही माहिती ना. हा ठीक आहे चालेल, मग मी व्हिडिओमध्ये दाखवू शकते, काही प्रॉब्लेम नाही, कारण ती व्हिडिओ बघत नाही. तर ठीक आहे चला बघूया काय भेटतंय. Aarvish इकडे बघा, घातलं त्याला, घातलं, ठीक आहे. तर मी Aarvishचं सामान घेण्यासाठी आले आहे आणि मी हे लास्ट टाइम याच्यावरती मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं पण आहे की हे वाईप्स मी Aarvishला वापरते, बेबी वाईप्स म्हणून आहेत. तर हे घेते आता मी आणि या व्यतिरिक्त डायपर वगैरे पण घ्यायचे आहेत. तर चला घेते मी. इकडे आहेत विशाल.
जरा आला पण नाहीये
तर इकडे माझं सामान घेऊन झालेलं आहे. चला तर मंडळी, लास्ट टाइम विशालला एक शर्ट आवडलं होतं, आणि त्यावेळेस आम्ही घेतलं नाही किंवा घ्यायला जमलं नव्हतं. तर मग आज मी पुन्हा आले, कारण विशालला खूप आवडलं होतं त्यासाठी, आणि ते शर्ट घेतलेलं आहे मी विशालसाठी. तर विशाल आता मग काय खुश ना?
खूप छान.
घरी गेले होतं आरती, यार मला ते शर्ट खूप आवडलं होतं. म्हटलं कोणतं शर्ट? म्हणलं हां आपण ते पाहिलं होतं ते. म्हटलं हां, म्हटलं ठीक आहे चालेल. मग खास मी त्याच गोष्टीसाठी आज बाहेर निघाले आणि ते शर्ट त्यांना घेतलेलं आहे. घरी जाऊन मी तुम्हाला दाखवेल कसं शर्ट ते. आणि हे दादा आहे, शॉप आहे. दादा नाव काय शॉपचं तुमचं?
Top man menswear.
Top man.
Top man menswear.
Okay. मला जसं सांगितलं की सिक्रेट सांता म्हणून आहे गेम, तर त्यासाठी त्या मुलीला गिफ्ट द्यायचं आहे. तर हा कुर्ता एक पाहिला आहे आणि अजून हा एक कुर्ता पाहिला आहे मी त्या मुलीसाठी. मला नाव नाही माहिती तिचं आणि ते आपले व्हिडिओ पण नाही बघत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी शूट करते, नाही तर मी नसतं दाखवलं. पण ती नाही, तिला नाही माहिती आता आपलं ब्लॉगिंग चॅनल आहे म्हणून असं. तर हा एक पाहिलेला आहे, तर हा मी तिच्यासाठी घेते आणि मला मेहंदी कलर आवडला आहे, तर मेहंदी कलर मी माझ्यासाठी ठेवते. तर असे दोन कुर्ते घेतलेत आणि ही घरी गेल्यानंतर पण तुम्हाला दाखवेलच मी. तर ठीक आहे, चला मग घरी जाऊन बोलते तुमच्यासोबत. किसननगरमध्येच हे शॉप आहे. इकडे ड्रेस मटेरियल पण मिळत आहेत, कुर्ती मिळत आहेत, त्याच्यानंतर पूर्ण ड्रेसचं सेट पण आहे. वरती असं ते दादा सांगतायत गुप्ता ड्रेस मटेरियल म्हणून, आणि हे ते दादा आहेत. तर ठीक. तर इकडे बघा, आरविशला समोरच्या शॉपमध्ये गाडी दिसली आहे आणि गाडीसाठी कसा जिद्द करतोय बघा. घरी एवढ्या गाड्या आहेत पण त्याला जे पाहिजे ते पाहिजे असं त्याचं आहे. बघा कोणती पाहिजे, घेतली आणि तो दुसरी पण मागतोय.
तर त्यासाठी त्यासाठी गाडी घेतली आम्ही.
एक गाडी घेऊन झाली आहे आणि ही दुसरी पण मागतोय तो.
ठीक आहे,
तीच रे बाबू, ती छान आहे ना. काय तुला बस पाहिजे Aarvish?
घे,
अरे वा, छान छान.
चला आता, चला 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 घरी चला.
चला आता डायरेक्ट घरी चला.
चल, खेळत नाही, फक्त टायर फिरवत राहतो. चल.
मी जस्ट घरी आले, घरी येऊन बसले. माझा हात पूर्ण लाल झाले, सामान घेतलं होतं हातामध्ये आणि विशालने आरविशला घेतलं होतं. असाच माझा दिवस तुम्ही बघितलं. मी 4-5 वाजेपासून शूट करते. माझं पूर्ण संध्याकाळ पण बिझी असते, सकाळ पण बिझी असते आणि त्याच्यामध्ये असं चालू असतं सगळं. आता रात्रीचे वाजले 10, जेवण करायचं, व्हिडिओचं काम करायचं आणि झोपायचं, संपला माझा दिवस. तर असं चालू असतं. तर ठीक आहे, चालेल. मग जेवायला घेते आता. व्हिडिओ इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.